नमस्कार मित्रांनो, आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन सरकारी सुविधांची माहिती सर्वात आधी मिळेल. जर तुम्ही शेतकरी असाल किंवा तुमच्या कुटुंबातील कोणी या योजनेचा लाभ घेत असेल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही भारत सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी 1 डिसेंबर 2018 रोजी सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत देशभरातील लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाते. प्रत्येक पात्र शेतकरी कुटुंबाला दरवर्षी 6,000 रुपये मिळतात. ही रक्कम दर 4 महिन्यांनी 2,000 रुपयांच्या 3 हप्त्यांमध्ये थेट लाभ हस्तांतरण DBTद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. ही योजना शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीच्या खर्चासाठी आणि त्यांच्या घरगुती गरजांसाठी मदत करते. आतापर्यंत या योजनेतून शेतकऱ्यांच्या खात्यात 19 हप्ते यशस्वीरित्या जमा झाले आहेत. 19व्या हप्त्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 24 फेब्रुवारी 2025 रोजी बिहारमधील भागलपूर येथील एका कार्यक्रमात केली होती. या हप्त्याद्वारे 9.8 कोटी शेतकऱ्यांना 22,000 कोटी रुपये वितरित करण्यात आले. आता सर्व शेतकरी 20व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. मित्रांनो, आता मुख्य प्रश्न येतो की 20व्या हप्त्याची तारीख जाहीर झाली आहे का? याचं उत्तर आहे, सरकारने अद्याप 20व्या हप्त्याची कोणतीही अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. परंतु विविध प्रसारमाध्यमांच्या वृत्तानुसार आणि मागील हप्त्यांच्या वेळापत्रकानुसार हा हप्ता जून 2025च्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात, म्हणजेच जून 20 ते 30 जून 2025 दरम्यान जमा होण्याची शक्यता आहे. परंतु मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की ही तारीख अजूनही अनधिकृत आहे. त्यामुळे अधिकृत माहितीसाठी तुम्ही नियमितपणे pmkisan.gov.in ची लिंक या वेबसाईटला भेट देत राहा. मित्रांनो, जर तुम्ही पीएम किसान योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला काही गोष्टी आत्ताच करणे आवश्यक आहे. तुमचे eKYC आणि शेतकरी नोंदणी, फार्मर रजिस्ट्री त्वरित पूर्ण करा. तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे की नाही ते तपासा. नियमितपणे पीएम किसान वेबसाईटवर स्थिती तपासा. कोणत्याही बनावट कॉल्स किंवा मेसेजेसपासून सावध राहा. OTP कधीही शेअर करू नका. मित्रांनो, PM Kisan Yojana ही शेतकऱ्यांसाठी एक वरदान आहे, जी त्यांना आर्थिक स्थैर्य देते आणि शेतीच्या खर्चात मदत करते. 20वा हप्ता जून 2025 मध्ये येण्याची शक्यता आहे, परंतु अधिकृत तारीख जाहीर होण्याची वाट पहा. तुमची सर्व कागदपत्रे आणि माहिती अद्ययावत ठेवा, जेणेकरून तुम्हाला तुमचा हप्ता वेळेवर मिळेल. जर तुम्हाला 20व्या हप्त्याची स्थिती कशी तपासायची हे पाहायचे असेल तर मी त्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केला आहे, तुम्ही तिथे जाऊन तो पाहू शकता. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास मी तुम्हाला विनंती करते की ही माहिती तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा लाभ घेता येईल. तुम्हाला आणखी काही प्रश्न असल्यास खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. मी या व्हिडिओखाली काही महत्त्वाच्या लिंक्स दिल्या आहेत, तुम्ही तिथे जाऊन त्या पाहू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.